देऊ शकतो त्या व्याख्यानावर कृतीला मेहनत, परिश्रम आणि बुद्धीची जोडीची जोड देण्याची आवश्यकता आहे. बरेच आपल्याकडे आता बघा, मार्केट असेल, हॉटेल वगैरे, कुठला विषय चर्चा करतात मला माहित नाही ना, त्या विषयात मला जायचं. पण प्रगतीचा मी एखादा उद्योग लावेल. एक माझं एक मी उदाहरण सांगतो, थोडा वेळ जास्त घेतो. मी माझ्या ऑफिसमध्ये दिल्लीला बसलो, एक चिठ्ठी आली, सोलापूरचा मुलगा भेट मागतोय. म्हणलं सोडा. म्हणजे म्हातारी किशी होती, काय माझ्याकडे अपेक्षित आहे? कुठे जाऊन आलात, कुठे सभा झाल्या, काय लोकांचं आपल्या सरकारबद्दल मत आहे वगैरे ते विचारतात आणि प्रत्येकाला बोलायला लावतात. आज जेव्हा ही सभा आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांनी आयोजित केली, मला वाटतं पुढच्या कॅबिनेटला रत्नागिरीवाल्यांना मोदी साहेबांबद्दल, भारत सरकारबद्दल गेल्या दहा वर्षात केलेले काम, मोदींचं कार्य अमेरिकेसारखे अध्यक्ष अप्रिशिएट करतात. मला असं वाटतं की काय अपेक्षित आहे, मी एवढी मोठ्या संख्येने आलेली बुद्धिजीवी मान्यवर यांना या रत्नागिरीसाठी, कोकणासाठी, Maharashtra आणि देशासाठी काय अभिप्रेत आहे ते मला जाणून घ्यायचं. कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, मी अडीच वर्ष मोदी साहेब, माननीय मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात आहे. आता ज्या वेळेला कॅबिनेट असते, कॅबिनेटचे विषय.